नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. हाय, तिघ जण मस्त, दोघ जण मस्त रेडी झाले. कार्तिक राजवीर एकदम छान रेडी झालाय, कार्तिकी पण एकदम छान रेडी झाली आहे. हे चाललंय सकाळी सकाळी आज गणपती बाप्पाच्या आरतीला, हो ना? त्या दोघांच्या हाताने आरती आज राजवीर कार्तिकीच्या हातून मस्त सकाळी सकाळी तयार झालेले, खूप छान, हो ना? चला मग आरतीला जायचं ना आता, चला. नाही चला चला, दम्मा दम्मानी छान. चला गणपती बाप्पा कुठे दाखवा मग, चला पटकन बाप्पाच्या आरतीला आले हो. गणपती बाप्पाची आरती करणार आहे आता कार्तिकी, राजवीर आणि बाकीचे पण मुलं आहे. कार्तिकी, राजवीर
गणेश साम्राज्य लावलं आपल्याकडं.
इकडे बघा.
चला ना, चला चला, मी पण येईल. पहिले मला ह्यांना खाली चला आता हे चलत नाही ते दक्षला तरी जाऊ दे.
आरतीची वेळ झालेली तरी सर्व भाविक भक्तांनी लवकरात लवकर आरतीला येण्याची कृपा करावी.
खाली चल, खाली चल.
कार्तिकी व राजवीर दादाने गणपती बाप्पाची मनोभावे आरती केली व बाप्पाचे दर्शन घेतले. राजवीरने हात जोडून डोकं टेकून दर्शन घेतले. कार्तिकीनी पण बाप्पाचे डोकं टेकून दर्शन घेतले व दोघांनाही खूप आनंद झाला. खूप दोघंही आनंदी झाले गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन व आरती करून.
का राजवीर, गणपती बाप्पाची आरती करून आले तुम्ही, खूप छान झाली है ना आरती? आणि तुम्हाला काय दिलं प्रसाद म्हणून? वाव, लाडू दिले का तुम्हाला? अशा प्रकारे छान गणपती बाप्पाची दोघांनी आरती केली. प्रसाद म्हणून आता राजगिराचे लाडू खात आहे.
गणपती बाप्पाकडे काय मागितलं? लाडू?
हो.
काय मागितलं?
लाडू.
गणपती बाप्पाकडे लाडू मागितले का? अरे वा वा वा.
मोदक.
राज राजगिराचे लाडू दिले का तुम्हाला प्रसाद म्हणून? वाव. काय कार्तिकी, सरक तू. प्रसाद म्हणून राजगिराचे लाडू मिळाले कार्तिकी राजवीरला. हो ना कार्तिकी?
हो.
छान आहे का लाडू? वाव, छान वाटतंय ना आरती करून बाप्पाची?
आपण छान वाटतोय.
बाप्पाने प्रसाद दिला तुम्हाला राजगिराचे लाडू दोघांना, हो ना? वाव, खूप छान.
पप्पा, ते ते मोदक, ते मोदकचे लाडू.
हा, मोदक उद्या आता. खूप छान झाला करून गणपती बाप्पाची आरती करून आले सर्व कार्तिकी राजवीर. हो ना कार्तिकी राजवीर?
हो.
चला, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.